नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे एका चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या आरोपीला मरेपर्यंत फाशी द्यावी या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर आज बागलाण तालुक्यातील ताहाराबाद येथील ग्रामस्थांनी रस्त्यावर येत जन आक्रोश निषेध मोर्चा काढला. ह्या मोर्चामध्ये ताहाराबाद येथील ग्रामस्थांसोबतच विद्यार्थी तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी आणि वेगवेगळ्या संस्था संघटनांचे पदाधिकारी हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण गावातून निषेध यात्रा काढण्यात आली. त्यानंतर येथील बाजारपेठ चौकामध्ये श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. ह्यावेळी जायखेडा पोलिसांतर्फे बंदोबस्त ठेवण्यात आला. ग्रामस्थांतर्फे जायखेडा येथील पोलीस अधिकाऱ्यांना यावेळी निवेदन देण्यात आले. डोंगराळे येथील चिमुरडीला तातडीने न्याय मिळावा आणि संबंधित आरोपीला जलदगती न्यायालयामध्ये खटला चालवून तातडीने फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी ह्या निषेध मोर्चामध्ये सहभागी झालेल्या मान्यवरांनी शोकसभेमध्ये आपले मनोगत व्यक्त केले. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी ताहाराबाद. धन्यवाद.
सार्वजनिक
गावाने हे ठरवलं पाहिजे की ज्या नराधमानं असं कृत्य केलं असेल ते त्याला भर रस्त्यावर, भर चौकामध्ये
या नराधमाला we want
आमचा अपमान करण्याचा. या कायद्यामध्ये फाशीच्या शिक्षेपेक्षा मोठी शिक्षा नाही, पण आमच्या शिवाजी महाराज
नराधम दारू प्यालेला होता, दारू प्यालेला होता, तो मोबाईल बघत होता आणि मोबाईलमध्ये चुकीचं घाणेरडं
ही जी 3 वर्षाची बालिका आहे, या 3 वर्षाच्या बालिकेचं अतिशय निगरून अत्याचार करून निगरून हत्या
लावणार आहे, आमच्या भारतीय समाजाला काळीमा लावणार आहे, आमच्या देशाची मान खाली करणारी आहे आणि म्हणून अशा नराधमाला माफ करता कामा नये.
शिकवून दिलं. परक्या धर्मातील स्त्रियांना देखील आदर सत्कार करून
जेणेकरून अशा प्रकारची घटना पुन्हा होऊ नये आणि अशा प्रकारची मानवतेला काळीमा लावणारी घटना होऊ
यानंतर काशीनाथ.
शिकवण दिलं. परक्या धर्मातील स्त्रियांना देखील आदर सत्कार करून.
जेणेकरून अशा प्रकारची घटना पुन्हा होऊ नये आणि अशा प्रकारची मानवतेला काळीमा लावणारी घटना होऊ
यानंतर काशीनाथ बापू.
We want, we want. या ठिकाणी
कारवाई झाली नाही, लवकरात लवकर काही झालं नाही, त्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं
करण्यासाठी इथे आले आहेत, तिला न्याय मिळाला पाहिजे म्हणून झगडत आहेत, तर त्या ही खरंच कौतुकास्पद बाब आहे आपल्या गावासाठी.
तसेच जिल्हा परिषद शाळा यांच्याही छेडण्यात येईल, त्याच्यात सर्वपक्षीय आंदोलन इथं होईल. आज एकदम शांततेच्या पद्धती. फाशी, फाशी, फाशी. आणि प्रशासनाला आपण निवेदन देऊया.
याच्या बाळाला न्याय, नराधमाला फाशीची शिक्षा. We want.
यायचं आहे. भाऊ, सुभाष भाऊ, निवेदन छेडण्यात येईल, त्याच्यात सर्वपक्षीय आंदोलन इथं होईल. आज एकदम शांततेच्या पद्धती.
वर्षाची ही मुलगी आणि हिच्यावर त्या नराधमाने असा प्रकार करावा, ही सगळ्यांना चीड आणणारी बाब आहे. मी माझ्या गावाच्या वतीनं सगळ्या गावात.